नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी खमंग खुसखुशीत मिनी समोसा बनवणार आहे. चला तर मग रेसिपी शेअर करते. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. सर्वात पहिला मी एक कप मैदा घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी ओवा घातला आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. त्यानंतर दोन चमचे मी तेल घातले आहे आणि मिश्रण हाताने मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर मी थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घेणार आहे. चपातीचं कणिक मळतो त्यापेक्षा थोडा घट्टसर असं गोळा तयार करून घ्यायचा. तर बघा, पीठ मळून गोळा तयार करून घेतला आहे मी. आता पंधरा ते वीस मिनटं मी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण समोस्याची भाजी तयार करून घेऊयात. तर पाव चमचा मी मोहरी घातली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी धने घातले आहे. त्यानंतर बडीशेप पाव चमचा, त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट करून घेतली आहे ती घालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद घातली आहे. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर चाट मसाला पाऊण चमचा, त्यानंतर पाव चमचा मी हिंग घातले आहे आणि चांगलं परतून घेणार आहे. त्यानंतर तीन ते चार बटाटे मी उकडून स्मॅश करून घेतले आहे. चांगलं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मी मीठ घालणार आहे आणि साधारण चार ते पाच मिनिटांनंतर मी गॅस बंद करणार आहे. समोस्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण समोसे करायला घेऊयात. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पीठ चांगलं भिजलं आहे. आता आपण गोळा घेऊयात. त्यावरती मी एक चमचा तेल घालणार आहे. सुकं पीठ जराही लावायचं नाही, तेलावरतीच पोळी लाटून घेऊयात. अशा प्रकारे मी पोळी लाटून घेते. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आणि सुरीने किंवा पिझ्झा कटरने असे पोळीचे भाग करून घ्यायचे.
samosa तुम्हाला लहान किंवा मोठा पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही भाग करून घ्यायचे. तर इथे मी साधारण आठ कोन तयार करून घेणार आहे. त्यानंतर प्रत्येक कोनवरती मी एक किंवा दीड चमचा मी भाजी घालणार आहे. जेवढी भाजी मावेल त्याप्रमाणे भाजी घालूयात. त्यानंतर samosa बनवायला घेऊयात. तर मी त्रिकोण हातावरती घेणार आहे. अलगद असा हातावरती उचलून घ्यायचा. त्यानंतर खालचे दोन टोक आहेत ते पाण्याने एकमेकांना चिटकवून घ्यायचे, प्रेस करून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर वरचा त्रिकोणाचा भाग अर्ध्यावर काढून घ्यायचा, तोडून घ्यायचा आणि तोही चिटकवून घ्यायचा. तर बघा, अशा प्रकारे मी तोडून घेतला आहे आणि दोन्ही साईड मी चिटकून घेतला आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपला samosa असा तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व समोसे तयार करून घ्यायचे. एकदा प्रॅक्टिस झाली की पटापट समोसे बनवून तयार होतात. त्यानंतर कढईमध्ये मी तेल तापवण्यासाठी ठेवले आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे, हाय फ्लेमवरती गॅस ठेवायचा नाही. त्यानंतर तेलामध्ये एक एक samosa मी तळून घेणार आहे. साधारण चार ते पाच मिनिटांनंतर परफेक्ट असे समोसे तयार होतात. सर्व बाजूने अलटून पलटून समोसे चांगले तळून घ्यायचे. तर बघा, समोसे मी तळून घेतले आहेत. अशा प्रकारे सर्व समोसे मी तळून घेतले आहेत. मस्त खुसखुशीत खमंग मिनी समोसे तयार झाले आहेत. हे समोसे तुम्ही शेजवान सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.